याड लागले मला, बस का. नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणे आता तुम्ही मला म्हणसाल की तीस सेकंदानंतर नमस्कार घातला आणि व्हिडिओला सुरुवात कधी पाच मिनिटांनी करतो का, लवकर बोल पटापटा का म्हणायचं आमच्याकडं, असं तुम्ही म्हणसाल, साहजिकच आहे. तुम्ही पण तुमचा वेळ, किमती वेळ मला का द्यायचा. <clears throat> मला व्हिडिओ बनवू वाटला म्हणून मी आता हा व्हिडिओ बनवतोय, नक्कीच बघा. मी आता पूजाबद्दल ज्या काही गोष्टी बोलतो निगेटिव्ह, त्या गोष्टी का बोलतो कधी तुम्ही विचार केलाय का? मी बऱ्याच कमेंट वाट वाचल्या की पांडू फक्त पूजाच्या कमी काढतो आणि पूजाचा अपमान करतो, तिला अडाणी म्हणतो आणि चार चौघात तिची इज्जत घालवतो, स्वतःचीच बायकोची इज्जत सोशल मीडियावरती मांडतो. बऱ्याच कमेंट वाचल्या, पण ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम ज्याच्यावर व्हायला पाहिजे त्याच्यावर न होता तुमच्यावरती होतो या. तुम्हाला वाईट वाटतं या की मी पूजाला बोलतो, तिचा अपमान करतो, तिची इज्जत काढतो, सगळ्या गोष्टी. ह्या गोष्टीचं टेन्शन पूजाला यायला पाहिजेत, पण ते टेन्शन तुम्हाला येते आणि तुम्ही मला कमेंट करून सांगता. पण मी ह्या सगळ्या गोष्टी का करतो, कशामुळे करतो की बाबा ह्याच्यातून पूजानं काहीतरी शिकावं की नवरा आपल्याला चार चौघात असं बोलतो, आपला अपमान करतो, इज्जत काढतो, नाही तसलं बोलतो, खवळतो, व्हिडिओ बनवतो, सगळ्यांना दाखवतो की माझी बायको अशी आहे. किमान ह्याच्या लाजाने, ह्याच्या भीतीनं, ह्या इज्जतीच्या ह्या सगळ्या गोष्टीनं तिला काहीतरी वाटावं. आणि मी जी धडपडून शिकवण्याचा प्रयत्न करतो पूजेला, मग ते ब्लॉग असतील, बोलायला असेल, शिक्षण असेल, वागायचं असेल, सकाळी लवकर उठायचं असेल किंवा समथिंग्स पर्सनल लाईफमध्ये संसाराच्या गोष्टी असतील, सगळ्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करतो. पण this is out of येडा, आउट ऑफ कंट्रोल इमान. आज मी मीच आउट ऑफ कंट्रोल म्हणून मी टेन्शनमध्ये बोलतोय. आत्ता व्हिडिओच्या आधी आमची भांडणं झाले ते तू तू मै मै कशावरून? ह्याच गोष्टीवरून. रोज सकाळी ह्या गोष्टीवर कितीतरी चर्चा झाली ह्याच्या अगोदर, पण सकाळी बाईनं सहा वाजता तरी उठायला पाहिजे. बाईसाहेबीनं उठतात साडेसात आठ वाजता. त्या पोराला कृष्णाची शाळा असते आठ चाळीसला, पोरगं घरातनं पावणे नऊ नऊ वाजता निघतं, गा-, शाळेला पोचाय पंधरा मिनिट लागतात. नऊ वाजता सव्वा नऊ वाजता पोरगं शाळेत. का? तर हिचा स्वयंपाक झालेला नसतो, त्याचंही आवरलेलं नसतं. मग म्या ध्यान द्यायचं ती कोणाकोणाकडे द्यायचं? बरं, मी सांगितलेल्या गोष्टी ह्यांनी फॉलो केल्या ना लय पुढे जात्याल, ऐकतच नाही तर उलट बोलतात. काल आईची आणि हिची तू तू मै मै झाली, त्याच्यामध्ये माझ्यामुळे झाले. मी हिला जिमला घेऊन गेलो, हिला, अं, काय ती टी शर्ट आणि ती पॅन्ट वगैरे घालून जबरदस्त घेऊन गेलो पुढं. ते आईला पटलं नाही. काल आई हिला पण वराडले आणि मला पण वराडले. मग आजकालच्या युगामध्ये तुम्ही यूट्यूब फॅमिलीपैकी जेवढ्या पण माता भगिनी बहिणी असतील त्यांना जी लाईफ पाहिजे असते ती त्यांना भेटत नसते किंवा नाही आहे, भेटत नाही आहे. त्यांना फ्रीडम पाहिजे असतो, रील्स आवडत असतील बनवायला किंवा समथिंग्स काय गोष्टी, पण ती काय गोष्टीमुळं काय कारण असतो, घरच्यांमुळं नवऱ्यामुळं त्या गोष्टी दाबून ठेवतात आपल्या मनामध्ये. तीच नवऱ्याला सांगत नाही का तर घरच्यांना पटत नाही किंवा त्या गोष्टी त्यांना भेटणार नाही. पण याच्या अपोजिट इथं बघा, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना शिक्षण घ्यायचं असेल पुढं, पण परिस्थितीमुळं किंवा, अं, नवरा शिकवत नसतो त्यामुळे घेऊ शकत नसतील I thinks. पण इथं पूजेसाठी ऑल मार्केट ओपन, तुला शिकायचे स्पेशल मॅडम घरी लावलेली शिकायला, तिच्या पण डोक्याचा दहीभात केला मॅडमच्या. डान्स क्लास लावतोय, नो डान्स क्लास नाही जायचं. जिमला चल, <laughs> हसायचा कोर्स केला हिने. दाताड काढ नको पूजा, सिरियसली सांगतोय मी, प्रत्येक गोष्ट हसण्यावर येत जाऊ नको. तुला वाटतंय मी चेष्टात बोलतोय, व्हिडिओसाठी बोलतोय, पण खरंच सांगतोय तुला. डान्स क्लास नाही, ॲक्टिव्हिटीज नाही, सकाळी व्यायाम नाही, अ, स्वतःला व्यवस्थित ठेवणं नाही, पोरांना व्यवस्थित ठेवणं नाही आहे. हा मान्य की ती फुटपाथवरनं उचललेली जण मला म्हणली तिकडून उचलली तर तिला काय येणार. मग शिकवतो तर शिकायच्या ना गोष्टी माणसानं. शिक्षण ही काळाची, स्वतःची, भविष्याची, देशाची गरज आहे का नाही? हं? कोणतंही शिक्षण असू द्या, प्रत्येक गोष्ट हे शिक्षणच आहे. असं नाही की शाळेत जायचं आणि ते शिक्षण घ्यायचं त्याला शिक्षण म्हणतात, नाही.
गाडीतनं खाली कसं उतरायचं, दरवाजाचा लॉक काढायचं, मग उतरायचं, हे सुद्धा एक शिक्षणच आहे. तसंच संसार कसा चालवायचा, स्वतःला कसं नीटनेटकं ठेवायचं, नवऱ्याला कसं व्यवस्थित खुश ठेवायचं किंवा घर संसार कसा, काय काय लागतं संसारासाठी, ह्या सगळ्या गोष्टीचं एक शिक्षणच आहे ना, शिकायचं ना, बरोबर का नाही पूजा? आता जी मी ही व्हिडिओमध्ये बोलतोय ह्या गोष्टी मी तिला रोज बोलत असतो, माझा पाढा असतो, ते माझं प्रवचन असतं रोज संध्याकाळी, पण काय नाही, ऐकते झोपते, सकाळ राईट कार्यक्रम करते. तुम्हाला वाटतं बायकोची इज्जत काढतो, अरे इज्जत काढत नाही मी, तिला सांगून सांगून कंटाळलो, माझ्या डोक्याची केस चालली हळूहळू, आता इथून असा मस्तपैकी आता हे होणार, केस जाणार, पांडू टाकला होणार. मी तिला शिक शिकण्यासाठी या सगळ्या गोष्टी बोलत असतो की बाबा चांगल्या गोष्टी सांगून जर समजत नसतील तर तिला खवळून ओरडून तिचा अपमान करून की बाबा हा एखाद्याला बघा, एखाद्याचा अपमान केला की ती इरस धरतं, ती गोष्ट करूनच दाखवतं. शेजाऱ्याने गाडी दिली नाही म्हणून ह्यानी इरस धरली, कामाला गेला गावंड्याच्या हाताखाली, पण सहा महिन्यात गाडीच उभा केली, ह्याला म्हणतात इरस. नवऱ्याने अपमान केला कुठल्या तरी गोष्टीसाठी, त्याचा राग धर, इरस धर आणि ती गोष्ट करूनच दाखव. हे भजन उलट नवऱ्यालाच उलट बोलते, घरच्यांना उलट बोलते. तिला मगाशी म्हणलं तू तुझ्या चॅनलला आठ दिवस झाला ब्लॉग नाहीये, व्हिडिओज नाहीये. इतर बाया यूट्यूबवरती काम करण्यासाठी, तिथून पैसे मिळवण्यासाठी धडपडा करत असतात, खर्च करत असतात, दिवसभर मेकअप करत असतात, आरशासमोर बसत असतात, व्हिडिओ बनवत असतात, स्वतः एडिटिंग शिकत असतात. काय तुमच्यापैकी बरेच यूट्यूबर असतील, तर तुम्ही काय काय करता चॅनल चालवण्यासाठी? हिला सगळ्या गोष्टी आहेत त्या पदरात पडल्यात. शंभू सागर एडिटिंग करतोय, मोबाईल घेऊन दिलाय, कंटेन येतं, घरात नवरा एवढा मोठा यूट्यूब चॅनल आहे माझ्याकडे, त्याच्यावरती व्हायरल बिरल करू शकतो लगेच. इतरांना एवढ्या गोष्टी होत नाहीत, हिला सहजासहजी मिळाल्यात पदरामध्ये. नवरा बायको हीच दोन संसारात त्याची दोन चाकं आहेत, तर मग समोर चालण्यासाठी दोन्ही चाकाची गरज असते का? एकट्याने चाक वाढायचं का? बैल आहे मी, बैलच बैलच आहे ना मी, बायकोचा बैल. आईला वाटतं बायकोचा बैल आहे. मी चोवीस तास कामात राहिलो की तिला काय वेगळंच वाटतं. शिकवायला गेलं की नुसतं दातार काढायचं. गोळ्या खाते का हसायचं पूजा? होय. आता गप्प बसली. ह्या गोष्टी पॉझिटिव्ह घेणार नाहीये, निगेटिव्ह घेणार, निगेटिव्ह. मला हे बोलले, जाऊ मला काय करायचं नाही. मग अशी तिला रागात म्हणलं व्हिडिओ बनवत नाही, चॅनल विकून टाकत असतो. <clears throat> गाडीत आल्या मला म्हणले मला काहीच बनवायचं नाही, टाका ऐकून चॅनल. अरे टाकाय कोण चॅनल बोलायला लय जोर आला तुला, पण म्हणते का मला की बाबा हा मी प्रयत्न करते, मी धडपडते, मी बनवते व्हिडिओ, मी येत नाही, मला शिकवा, मला सांगा. नाही, डायरेक्ट हा टाकाय कोणच्या, मग डोक्याची आई हलणार का नाही? त्याच्यामुळे मग अशी वादावाद झाली आमची. हां, झाली का नाही? बोल की. मग व्हिडिओचा विषय बाजूला, यूट्यूबचा विषय बाजूला, म्हणजे यूट्यूब फॅमिलीला पण समजायला पाहिजे की मी जे पूजाला बोलतो, ह्या त्या गोष्टी करतो, त्याच्यातून तिने हा असं नाही म्हणत की ती काय शिकली नाही, शिकली बऱ्यापैकी, पण एवढा जर कमी स्पीड असा शिकण्याचा हिचा, एखादी गोष्ट सांगितली आणि चार वर्षांनी शिकली, आयुष्य किती आपलं पन्नास वर्षात आपण म्हातारा मेला जिकडं तिकडं खलास. हं? काय रडून काय हो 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 रडायला आलं मला, मला नवरा बोललास, रडते का तू यार? शिक ना, काय करायचंय? माझी इज्जत यूट्यूबवरती. तुम्ही म्हणसाल मग ह्या चार गोष्टी भीतीच्या आड सांगायच्या असतात, आम्हाला कशाला यूट्यूबवर टाकून सांगतो त्याची इज्जत घाला. अरे बाबांनो, भीतीच्या आड माझी माग भीतीच्या आड केस जायला लागली माझे सांगून सांगून. हिला असं बोलल्याशिवाय टोचणार नाही. पण ही ही गोष्ट मी एवढं बोलतो ही ती ह्या ह्या गोष्टीला पॉझिटिव्ह घेऊन चालायला पाहिजे ना. आता निगेटिव्ह रडणार, दोन दिवस बोलणार नाही, चॅनल तर गेला उडत तिकडंच. आपण बाहेर गावात राहतोय, आपल्या इथं काय नाही अजून अस्तित्व, सगळं निर्माण करायचं आपल्याला. मग बायकोनी नवऱ्याची, नवऱ्याने बायकोची, दोघांनी एकमेकांचे साथ देऊन पुढे जायला पाहिजे. इतर यूट्यूब यूट्यूबर्स, इन्स्टा रील स्टारवाले ह्या त्या गोष्टी बघा यार, हां करत्यात. वेळ भेटला की लगेच मेकअपला बसत्या, रील बनवतात काहीतरी. आम्हाला वेळ भेटला की आम्ही झोपतो, पंखा लावून झोपतो. मोबाईल व्हिडिओसाठी देऊन घेऊन दिलता. मालिका असतात, दिवस रात्र मालिका असतात, आईच्या पण आणि हिच्या पण. आता आईचं जाऊ दे, आईचा विषय नाही आहे. होय पूजा? आणि मग खवळ ब्लॉग बनव म्हणलं की मग एकदाच कॅमेरा चालू करायचा, दहा मिनटं बंदच नाही, ह्याला ब्लॉग म्हणतात. टेन्शन आलं आहे मला, म्हणून मी हे व्हिडिओ बनवून सांगायला यूट्यूब फॅमिलीला माझी धडपड, माझ्या जीवाचा आटापिटा ह्या त्या गोष्टी.
जाऊ द्या, नशीबच ना, त्याला काय बदलू शकतो ना काय करू शकतो. उकडायला लागले गाडीमध्ये, गाडी पण चालू करू शकत नाही, आवाज येतोय. बास करतो मी ब्लॉग, माझं काय रोजचं रडगाणं आहे. पण असं हारायचं नाही, जिद्द सोडायची नाही आहे. आपल्याला जेवढं करणं होतं तेवढं करायचं. आणि अजून एक आनंदाची बातमी आहे. ती आनंदाची बातमी तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये सांगणार आहे. आणि त्या गोष्टीसाठी जाऊ दे, आता नाही काय सांगत. नेक्स्ट मंथ, उद्या नाही परवा नाही, पुढच्या महिन्यातच. बाय बाय, धन्यवाद.